श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या 59व्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.
हे संसाराचा धंदा बेकार आहे महाराज. कोणाला बी विचारा, नवीन नवीन लग्न झाली हिरवळ असती महाराज, त्याला विचारा, नवरदेवाला विचारा, पोराला विचारायचं, मालकीन <laughs> हाय, डायरेक्ट हाय म्हणणार नाही, मध्ये हसायचा गिर टाकणार, <laughs> हाय हाय हाय. बरं तिला विचारा, मालक <laughs> हाय तर डायरेक्ट हाय म्हणत नाही, गुदगुल्या बेकार असतात महाराज. हा लय बेकार महाराज. आणि एकदा 4-2 वर्षे झाले त्यातला टेस्टपणा राहत नाही महाराज. 2-4 वर्षानं तिला विचारा, तिला विचारा पुरीला, मालक कुठं बॉम्बला छिंडायला की हाय का राहिलं का टेस्टपणा त्यातला? बरं त्याला विचारा, मालकीन ती काय विचारून जाती का काय काय चुकीचं बोलायला लागलोय का? हे संसाराची असली खोड आहे महाराज. म्हणून मोजके लोक संसार कसा करायचा हे शिकवतात. माझ्याकडे लक्ष द्या, नेमका कसा संसार करावा याचं यथायोग्य मार्गदर्शन करतात. तुम्हाला 2-4 वर्ग मी सुरुवातीला सांगतो. एक वर्ग असा आहे, एक वर्ग असा आहे फक्त आणि फक्त प्रपंच करणारा, प्रपंच सोडून दुसरं काही करीत नाही. दुसरा वर्ग या जगात असा आहे फक्त परमार्थ करणारा, स्वामी महाराजासारखी माणसं, स्वामी महाराज फक्त परमार्थ. जगातला तिसरा वर्ग असा आहे प्रपंचही करतात परमार्थही करतात, पण जास्त प्रपंचाचा विचार न करता परमार्थ करतात. आणि या जगातला गुरुजी चौथा वर्ग असा आहे प्रपंचही करतात परमार्थही करतात, पण महाराज प्रपंचाच्या नावानं शून्य घालून या जगाचंच कल्याण करतात, परमार्थ करतात. असा एक वर्ग आहे. एका एका वर्गाचं आपण चिंतन करू. बघा थोडंसं लक्ष द्या. या जगातला पहिला वर्ग असा आहे की फक्त प्रपंच करणारा, प्रपंच सोडून त्यांना दुसरं काहीच नाही महाराज. किती करतात, ज्ञानोबाराय बोलून गेले, सायासे करी
प्रपंच
ज्ञानोबाराय बोलून घ्या हरिपाठामध्ये काय, सायासे करीशी प्रपंच दिननिशी, रात्रंदिवस प्रपंच सोडून दुसरा विचारच करत नाही, हा एक वर्ग आहे. मला वाटतंय त्याच्यामध्ये तुम्ही आम्ही मोडले जातो, बरोबर आहे का नाही? तुम्ही आम्ही त्याच्यातच आहेत का नाही? रात्रंदिवस प्रपंचाचा विचार, प्रपंचाचा विचार, हे झालं की ते, ते झालं की ते, म्हणजे सारखा प्रपंच सोडून जास्त कशाचा विचारच नाही. पण त्याचा किती जरी विचार केला तरी त्याच्यातून बिलच निघत नाही. चांगल्या चांगल्याची बिल अडकले, चांगल्या चांगल्या, तुमचे आमचे काय बिल निघूच देत नाही संसार. मग हा, मग देवाच्या संगतीत गेलात की बिल निघत येत. मग कसला बी खवळा बांडा माणूस असला तरी बिल निघत येत. महाराज शुभाशुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे, शुभाशुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे, शुभाशुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे, शुभाशुभ गोड थोरांच्या नावे. काय गा विठोबा तुझं आता म्हणावे, शुभाशुभ गोड तुम्हा थोरांच्या, शुभाशुभ गोड तुम्हा काय गा विठोबा तुझं आता. काय गा विठोबा तुझ आता म्हणावे, शुभाशुभ गोड तुम्हा थोरांच्या नावे. देवा तुझ्याच्यानं काय नाही, तू असलास की जमतंय, पण संसाराकडे बघायला गेलोत की बिल निघत नाहीत, अडकूनच बसते. चांगल्या चांगल्याचे अडकले तर तुमचे आमचे कहा निघणार आहेत बिल सांगावं. तुकोबाराय म्हणले माझंच बिल अडकलं, हा माझं बिल अडकलं ना. करिता या सेवा कुटुंबाची, करिता या सेवा कुटुंबा.
क्या बात आहे, वा. काय म्हणजे असं स्वर्ग अवतरल्यासारखं वाटत आहे का नाही? मला लोकायचं काहीच वाटत नाही महाराज. मला गाणारे आणि वाजविणारे चांगले असले की दोन बी लोक असले तरी मी उड्या हाणू हाणू कीर्तन करतोय, फक्त गाणारे वाजवणारे. हा महाराज, या गावाच्या सप्त्याचं वर्णन करायचं एका शब्दात असं वाटत नाही की कसा खेड्यात येत, असं वाटायलंय माऊलीच्या मंदिरात येतं काय की असं वाटायला, एवढा आनंद वाटायला लागलाय. पंढरपुरात असल्यासारखं वाटत आहे का? कसं कसं वाटायला लागलंय? असंच वाटायलंय का? कसं वाटायला लागलंय? आता जिथं उजळण तिथं 12 वाजले तरी अला काय लगे उग वाजणारे बी कसेच खोंड. हा हा, तरी हे उजवीला, हे पिपळा खालचा मुंजे आहे अजून, हे लक्षात ठेवा. हा, हे उजवीला आहे आता. हा, म्हणजे उजवीला म्हणजे उजवाला आहे, म्हणजे असे. लक्षात घ्या. आनंद वाटायला का कसं वाटायला लागलंय? हा, असं आहे ते. एकाच्या बी चेहऱ्यावर झोपीचा वानवाळा नाही. 10:30 वाजत आलेत, माणसं अर्ध्या बटाट्यासारखे टका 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 बघायला लागलेत. पुढं काय, इकडे लक्ष द्या. काय विषय चालला होता? तुकोबाराय म्हणले याची सेवा करताना माझंच बिल अडकलं. संसाराच्या तापे हा तापलो मी आणि करिता या सेवा कुटुंबाची. या कुटुंबाची सेवा करता करता मला कंटाळा आला, म्हणजे माझं बिल अडकलं. हा पहिला वर्ग आहे, फक्त प्रपंच करणारा, त्याचा जास्त विचार नको, कारण तुम्ही आम्ही तेच करू नये. या जगातला दुसरा वर्ग असा आहे, फक्त परमार्थ करणारा, त्यांना मुमुक्ष असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं आबा? मुमुक्षु म्हटलं जातं. त्यांना परमार्थ सोडून दुसरं काही घेणं देणं. त्यांना संसाराच्या बाबतीत विचारलं, नाथ महाराजाला विचारलं, तुम्हाला काय वाटतं संसाराच्या बाबतीत? नाथ महाराज भागवतात सरळ बोलून गेले, आमच्या दृष्टीनं संसाराच्या बाबतीत विचारलं असेल तर संसार एक झाला होता, हे तो स्वरूपी मिथ्या वार्ता, पुढे होईल मागुता कदा कल्पांती घडेना. संसार झालेला आहे, संसार नसलेला आहे, त्याचं एवढं काय विचार करायचा आहे? तुकोबारायला विचारलं, महाराज तुमचं लग्न झालेलं आहे, संसाराच्या बाबतीत तुमचं काय मत आहे? महाराज स्पष्ट आणि तिरस्कारानं अभंग लिहिला, फलकट तो संसार.
अहो ज्याच्या दृष्टीनं संसार तसा आहे त्याला म्हणायला लावायचं. उगाच कुणाला बी कसं म्हणायला लावून जमतंय होय तसं. हा, संसाराचं काय आहे का? हा, संसाराचं तुकोबराचे शब्द आहेत, महाजाचे नाही, ही ध्यानात ठेवा. हा, तुकोबाराय स्पष्ट बोलून गेले. आम्हाला संसार काय विचारतात महाराज? नका मज पाशी, संसाराच्या बाबतीत आमच्या जवळ बोलायचंच नाही, अजिबात नाही. नका मज पाशी वधू प्रपंचाचे विषयी. वधू म्हणजे बोलू, आमच्या जवळ प्रपंचाविषयी काही बोलायचं नाही. आमच्या दृष्टीनं फलकट तो संसार. तो संसार आमच्या दृष्टीनं कसा आहे? ओ कसा आहे? फलकट आहे, फलकट. आपल्या शब्दात फलकट म्हणजे फोलकट. फोलकट कळतं का? फलशोप यस्य कटकाट यती यस्य सह फलकट. फळाच्या वरचा भाग फलशोप यस्य कटकाट येती, कटकाट येती नावाचा धातूचे, कटकाट येती यस्य सह फलकट, फळाच्या वरचा भाग. बरं जाऊ द्या, फळांचा राजा आंबा, फळांचा राजा आंबा. आंब्याचा मधला भाग खाल्ला, आंब्याचे काताडे का आहेत? अहो शेंगा घ्या, चला भुईमुंगाच्या असतात का तुमच्याकडे? मधला शेंगदाणा काढून घेतले, खाली काय राहिलं? टरपल फोलकटन फलकट सारखंच आहे, त्याचा काय उपयोग नाही. संसार तसलाय महाराज. काय लटिका कसला कसला ज्ञानोबाराय म्हणले कसला लटका लटका खोटा खोटा इसा संसार मज पायी द्यावी थार. लटकाय लटका लटिका व्यवहार सर्व हा संसार. सगळा संसार खोटा आहे. आणि वाया येरजार हरिविन फुकट येणं जाणं व्हायला लागले, फुकट हेलपाटा. की काय काय माणसं आहेत ना कोणच्याच कामाचे नाहीत महाराज. एक जण असं बसलं कीर्तना, मी म्हणलं काय झालं? उपास आहे. मी म्हणलं तू धरू नको पण चांगलं तोंड करून बस जरा कीर्तनात बसला. हे असल्या अवलादीचा येरजार फुकट आहे का नाही सांगा बरं महाराज. येणं नाही देणं नाही, यायचं न जायचं काय कामाचं आहे? लक्षात घ्या, इकडे लक्ष द्या, तुमच्या लक्षात येण्यासाठी सांगतो. काय हे संसार लटकाय खोटाय आमच्या दृष्टीनं. हा दुसरा वर्ग आहे फक्त परमार्थ करणारा, त्यांना बाकी त्याला मुमुक्ष म्हणतात, बाकी त्याचं काही घेणं देणं नाही त्यांना, स्वतःच्या मस्तीत जगतात महाराज ते, स्वतःच्या मस्तीत, बाकीच्या काही घेणं देणं नाही, आपल्या आपल्या मस्तीत. कबीरदासाचा पाय कुत्र्यानं धरला, ते म्हणले ओ पाय खाय कुत्ता जाने और चमडा जाने. लक्षात आलं का? कुत्र्यांतीत पाय, आम्हाला काही घेणं देणं नाही. ही पारमार्थिक लोक आहेत, दुसरा वर्ग. जाऊ द्या तिकडं, तिसऱ्या वर्गाचं चिंतन करू. तिसरा वर्ग आहे प्रपंचही करतो योगेश महाराज आणि परमार्थही करतो, पण प्रपंचाच्या नाव परमार्थाच्या नावाखाली प्रपंच करतो. आपण कुठल्या वर्गात बसतो बघा, परमार्थाचं सोंग आणि त्याच्या नावाखाली स्वतःची घरं भरायची, असला धंदा आहे महाराज ह्या तिसऱ्या वर्गाचा. थोडं लक्ष देऊन ऐकतात का तुम्ही? मला विक्षेप करू नका, फक्त लक्ष देऊन ऐका. काय प्रपंचाच्या परमार्थाच्या नावाखाली काय करायचा? आपली घरं भरायचे म्हण. हा, अंगाला उनिया राख, डोळे झाकून करती पाप, असला वर्ग आहे. तुम्हाला एक दृष्टांत सांगतो कळण्यासाठी. लय आंबट झालं नाही ना, कळायला लागले ना? इथं जुन्या खोडाला विचारलं कसं, हा मग उगं कसं आहे, बरोबर आहे का नाही? जुन्याला मुरलेलं लोणचं हे परमार्थातलं, ह्या कसाब खेड्याच्या परमार्थातलं मुरलेलं लोणचं हे. कसलं लोणचं आहे? मुरलेलं. आणि मुरलेलं लोणचं कुंटून बी खाता येतं आणि कसं बी खाता येतंय महाराज. मुरलेल्या लोणच्यातला माणूस पहिला मसाला हाणतंय, मसाल्यात काही वाटाणा गेली कातड हाणायचं, त्याच्यात बी काही वाटाणा घेतलं की मधलं मांस खायचं, तसं बी काही वाटाणा केसाळ येऊन दाताळं फिरवायचं, त्याच्यात बी काही वाटाणा गेलं की पाण्यात बुडू बुडू चोकायचं पण सोडायचं नाही. ही मुरलेलं लोणचं आहे, मुरलेलं महाराज. हा अशी मुरलेली अशी ओरिजिनल असते, उगं लक्ष देऊन ऐका आता. हा असलं असतंय ती योगेश महाराज, असलं धंदा असतंय ती, उगा ऐका आता. हा मुरलेलं मुरलेलंच राहतंय ती. इकडे लक्ष द्या, विषय काय चाललाय आपला. म्हणा तूच सांग, पैसे तू घेतो आणि रान ठोक्यान देतो का, म्हणा तूच सांग आम्हाला काय करायचं. आपला विषय चाललाय ती काय झालं, आमच्या शेजारी एक दुकान आहे, एक दुकान आहे किराणा दुकान. आणि तो किराणा दुकानदार आठवड्याला सत्यनारायण करतो. दिवसाला सत्यनारायण का करता? ते म्हणला महाराज तुम्ही रोज कीर्तन करतात का? म्हणलं हो. आमच्या पोटात दुखलं का? मग गेला चेहरा, म्हणलं तसं नाही, सध्या पोटदुखीचाच प्रकार जास्त झालाय महाराज, बरोबर आहे. उठलं की हे न त्याची कुचाकुची, ते न त्याने कुचाकुची, हे न त्याचं कुचायचं की हे न ह्याचं कुचायचं, धंदाच नाही लोकाला राहिला. हाय का काही धंदा? कुचाकुची आहे का तुमच्याकडं? आ दुसरा धंदाच नाही ना लोकाला महाराज. ते किचन महाराज <laughs> उगा आरडत आहे, तू ये इकडं पटांगणाला, मग कळन तुला कसं असतंय ती. उगच उगच महाराज, काय नाही काय नाही, येणं त्याला नाव. हे बघा, विनाकारण एकूण मेकाला नाव, उग विषय निघाला म्हणून बोलायला, एकूण मेकाला नाव उठवण्यात काय मजा आहे. उद्याचा दिवस आपल्यासाठीच उजळील याची काय गॅरंटी? काय गॅरंटी सांगा बरं महाराज. उद्याचा दिवस जर आपल्या हातात नाही तर कशामुळे कुणाला नाव ठेवायचे? हा? आनंदानं परमार्थ व्हायला लागलाय ना, कुणी बी करून कसा बी करून काही व्हायला, देवाचंच नाव घ्यायला इथं बाया तर नाचविल्या नाहीत ना. ह्याचा बी विचार करणं गरजेचं आहे का नाही महाराज? बरोबर आहे का बाबा? मग परमार्थ व्हायला लागलाय ना, परमार्थ परमार्थच आहे, है ना. त्याला <laughs> त्या महाराजाला जमलंच नाही, तू कर, <laughs> मला कुठे रट्टा दिन कोण बघा कशामुळं किती बी वरी आवाज घाला, खालचे असे करते थोडं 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 असं कराय काय लागतं, पटांगणाला येतो मग कळत आहे तुला कसं असतं ते. उगच उगच करायचं तसं.
श्री संत केशवानंद स्वामी सरस्वती महाराज यांच्या 59व्या पुण्यतिथीनिमित्त भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह, मौजे सज्जनपूर, कसाबखेडा, तालुका रत्नपूर, जिल्हा संभाजीनगर.